मागत असतात, काहीतरी करत असतात. पण अशांचं आई आणि बाप होण्याचं काम सचिन भाऊ आणि त्यांच्या सौभाग्यवतीने केलं आहे, त्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो. मुळात सचिन भाऊ, आपण जे काम हातात घेतलं आहे ते प्रचंड अवघड आहे, यातनामय आहे, दुःखदायक आहे. पण या सगळ्यात देखील पोटच्या पोरासारखं या सगळ्या मुलांना जपणं, त्यांना वाढवणं, त्यांची सेवा शुश्रूषा करणं, त्यांचं म्हणजे अगदी घरच्या भाषेत हागलं मुतलं बघणं, खरं तर या बाळाकडं पाहिल्यानंतर म्हणजे आम्ही आमच्या कुटुंबातले अनेक कार्यक्रम, म्हणजे वडिलांचं आईचं वर्षश्राद्ध असेल किंवा काही कुटुंबातले वाढदिवस असतील, टाकळीच्या अनाथ अपंग आश्रमामध्ये या पूर्वकाळात केलेत. त्याच्यामुळं ही सगळी परिस्थिती आम्ही जवळून पाहिली, अनुभवली. त्याच्यामुळं याला किती यातना आहेत, किती कष्ट आहेत, हे सगळं मी स्वतः जवळून पाहिलेलं आहे. आणि सचिन भाऊ, तुम्हा उभयतांना पुन्हा पुन्हा धन्यवाद द्यावे लागतील. आणि सगळ्या महत् सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आप्पा, तुमच्यासारख्या तरुण सहकाऱ्यांच्या डोक्यामध्ये असा विचार येणं म्हणजे ही प्रचंड बौद्धिक प्रगल्भता आहे. नाहीतर निवृत्ती शेठ, आत्ताचे अलीकडची मुलं आपला वाढदिवस संध्याकाळी धाब्यावर करतात, मग पाच पन्नास कार्यकर्ते जमवायचे, तिथं जेवण खर्च करायचा. पण ही गोष्ट खरं तर मुळात हे रक्तात असावं लागतं किंवा संस्कारात असावं लागतं. आणि तो संस्कार आप्पा तुझ्यामध्ये आणि तुझ्या सगळ्या सहकाऱ्यांमध्ये आला, याच्यामध्ये खरं तर जीवनाची कृतकृत्यता आहे असं मला वाटतं. कारण ही सेवा ही सगळ्यांच्याच हे पुण्य आहे आणि हे सगळ्यांच्या वाट्याला दत्ताजी येत नाही, बरोबर आहे की नाही संभाजीराजे? हे पुण्य बळा तुझ्या वाट्याला आलं आहे आणि हे ही शिदोरी खूप दिवस पुरणारी आहे, हे पुण्य खूप दिवस पुरणार आहे. कदाचित तुझ्या कुटुंबात कुणीतरी जुन्या जन्मामध्ये पुण्य केलं असेल, अशी काही सेवा शुश्रूषा केली असेल, त्यामुळेच पंढरीश परमात्मा पांडुरंगानं तुला ही बुद्धी दिली. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा पुन्हा कौतुक करतो. सचिन भाऊ, आता मूळ मुद्द्यावर येतो. आपण जे काही काम हातात घेतलंय, मला काही सेवा सांगा, मी म्हणणार नाही मदत मागा वगैरे, पण सेवा सांगा, शंभर टक्के निश्चितपणानं आपण ती पूर्ण करण्याचं काम करू. मा माझाही स्वभाव असा आहे की काही सांगून मला ते जमत नाही, आपण त्याच्यावरती नंतर बोलू. आणि काय आवश्यकता असेल, काही या ठिकाणची सेवा असेल तर ती आमच्या पदरी देखील किंवा आमच्या नशिबात असावी, अशाच प्रकारची या ठिकाणी प्रार्थना करतो. मी आप्पाला माझ्या खंडागळे परिवाराच्या वतीनं शिवसेना जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, माझ्यासोबत आलेले आमचे सगळे सहकारी, मग उपतालुका प्रमुख सुनील भाऊ पवार असतील, आमचे तुषारभाऊ आंधळे असतील, आमचे बंधू मच्छिंद्र पोखरकर असतील, यांच्याही वतीनं आप्पा तुला वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो.